तर चींकी आणि अनन्या लाईव्हवर मस्ती करणार आहे. तर पाहू शकताय दोघींची शरारते चालू आहे. तर ही अनन्या आपली मस्त खेळतात हे दोघी जणी. वाव. बंड्या तू पण खेळ बंड्या. आंध्रात नाही बरोबर दिसत ना. या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे. थोडाच वेळ आहे. कोणीच नाही आला. तर लाईव्हवर दोन जण आलेले आहेत. कोण असेल त्यांनी कमेंट टाका. तर अनन्या आणि चिंकीची मस्त मस्ती चालू आहे लाईव्हवर. माझं काही ठरलं नव्हतं लाईव्ह घेण्या घ्यायसाठी, पण यांचा खेळ बघून मी लाईव्ह चालू केली. खूप छान खेळतात दोघी जणी, चींकी आणि अनन्या. ही जी दिसते ती चींकी आहे. आता चिंकीला बघतेय ती. इकडे या अनन्या, कशी खेळता खेळता गेली बाहेर. तर आपल्या लाईव्हवर पंधरा जण आहेत. तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. काय प्रश्न असतील तर सांगा लाईव्हवरती, पण मांजरांच्या संदर्भातलेच सांगा.
झालं आता आवाज.
तर आता मी टाइमपास म्हणून एक गाणं म्हणणार आहे मराठी. संत कान्होपात्रा त्यांचं मी गाणं म्हणणार आहे. कविता होती आम्हाला. तर चला मी आता सुरुवात करते. नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वधा उठो पाहे. नको देवराय अंत आता पाहू, प्राण हा सर्वधा उठो पाहे. नको देवराया हरणीचे पाडस धरियेले तैसे, मज लागे जाहले तैसे देवा नको देवराया, अंत आता पाहू. तर आपली अनन्या आलेली आहे मस्ती करायला. तर पाहू शकता ही अनन्या आली वापस मस्ती करायला. तर कशी वाटली कविता सांगू शकताय. अं, ही आम्हाला शाळेत असताना ही क-, कवी होती, कविता होती. तर आपल्या लाईव्हवर आलेले आहे the cats time. Omi, Omi भाऊ आलेले आहेत, तर तुमचं बी स्वागत आहे लाईव्हवर. तर ओमी भाऊ हे मस्ती करत आहेत, चींकी आणि अनन्या. तुमचे मांजर कसे आहेत? हा, भेटलं का पिल्लू हरवलं होतं ते? पर्सिजन कॅट हरवले होते ना तुमचं पिल्लू, भेटलं का? नाही भेटले. नाही भेटलं? अरे बापरे, कुणीतरी चोरून नेला असन बहुतेक. अरे छोट आहे ना ते, पटकन नेऊ शकतं. पण तुमच्या घरात कोण येणारे जाणारे ते तुम्हालाच माहित असतील ना. जर कोणी आला असेल ते घेऊन जाऊ शकते. अं, थैलीत वगैरे टाकलं तर काय माहिती पडत नाही. तर आजूबाजूला तरी पण जाऊन बघायचं घरामध्ये कुणाच्या असेल तर, एक बार ट्राय करा, मिळेल, शोधून काढा, शोधा, भेटेल तुम्हाला. नाही तर काय माहिती, जर त्या लोकांनी दुसरीकडे कुठं पोस्ट केला असेल तर सांगता येत नाही. खूप छान होतं पिल्लू ते, मस्त होतं, निळे डोळे होते. तर आपल्या लाईव्हवर एकाहत्तर लोक आहेत. कमेंट मात्र एकच जणांनी टाकलेलं आहे. आता आले तर तुम्ही लाईक करूनच जावा. तर काही लोक ओमी भाऊ ते सीसी सीसीला पण येतात. Thank you like केल्याबद्दल. बस मी चींकी, मी चींकी. आता सिक्स्टी सेवन आहेत. लाईक करून जावा, लाईक करत नाहीत, लाईक कमी असतात.
आता शांत बसले. बंड्या, तू का गप्प बसलाय? तुला नाही मस्ती करायची? बंड्या आपला दुखी आहे. बंड्याची आई गेली ना सोडून बंड्याला. शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. मग काय आता घर पकडलंय त्यांनी. आता त्याला चंकी काय थांबून देत नाही, पण तो मशीन खाली, शिलाई मशीन खाली जाऊन त्याने आपली जागा केली आहे लपायची. तिकडं जाऊन लपतो. आता काय करणार, पाळावं लागते मग. आलं का खायला प्यायला द्यायचं, मग तो लपून बसतो. भूक लागला तर बाहेर येतो. आता चंकी नाहीये ना घरात, म्हणून आता आलाय बाहेर. आता यांची मस्ती पण बंद झाली. तर आम्ही मी फक्त दहा मिनिटाचीच लाईव्ह ठेवत असते, कारण माझ्याकडे टाइम नसतो जास्त. कामं खूप असतात मला घरी. आता शिलाई काम पण चालू करायचंय उद्यापासून. आता पावसाळा लागलाय ना, आता गरम कमी होणार. उद्यापासून शिलाई काम चालू करणार. तर आता एकशे नऊ आलेले आहेत आपल्या लाईव्हवर. आलेत तर लाईक करून जावा. आता सीसीटीव्ही सीसीला जे असतात ना ते लोक लाईक नाही करत, हे मला माहिती आहे चांगलं. कारण की हे युट्यूबचं सगळं म्हणजे मला माहिती आहे. ते लोक लाईक करणारच नाही. त्यांना किती म्हणलं ना आपण लाईक करा, नाही करणार ते. असे. आता मी अशी बोलल्यावर गेले, सीसीला आले होते ते. तर अजून थोडा वेळ आहे, एक मिनिट आहे अजून. बंड्या बस बाबू. हम्म, बंड्या मस्त आळस द्यायला लागला. आता चंकी नाही ना, जरा फ्री होतोय. <clears throat> Chunky आला का लगेच मग मशीन खाली जाऊन लपून बसतो. चंकी बाहेरच्या लोकांना टिकूनच देत नाही घरामध्ये, थांबूनच देत नाही. कसा बघतोय कॅमेऱ्याकडे.
पण हा टिकलाय कसा तरी. पण लय जिद्दी मांजर आहे बंडे आहे ना, खूप जिद्दी आहे. त्याला आम्ही जा जा म्हणतो तरी तो जात नाही, येतोच. आणि मी जेव्हा बाजार घ्यायला जाते तर हा मला पार गेट पर्यंत बाहेर सोडायला येतो आणि मी येईपर्यंत तिकडच बसून राहतो. मग माझ्या संग संग येणार घरामध्ये. काय करणार, किती विचार केला लांब लांब करावं, पण नाही होत नाही लांब त्यांना करायला. बंड्या, हे बंड्या, बंड्या काय बोलायचं बा तुला? बंड्या खूप शांत आहे. बंड्या बघ आपल्या लाईव्हवर एकशे तेरा आले. असं बाहेर न पाळणारे मांजरं बी भरपूर आहे आमच्या एरियामध्ये. आपले ते येतात खाऊन जातात. आता पावसा पाण्यामध्ये त्यांचं खूप हाल होणार. तरी मी प्रयत्न करते त्यांना खायला कसं द्यायचं ते करते मी प्रयत्न. आता ते कसे पावसामध्ये लपून पण बसतात, कुठं बी लपून बसतात. कसं असतं यांना बोलता येत नाही ना, नाही हातपाय ठीक आहे की चला काम करून खाऊ शकतात, की पैसे मागू शकतात, नाही ते फक्त खाय खाण्यापिण्याचीच त्यांना आस असते. त्यांना खायला प्यायला द्या ते खुश होतात. आणि खरं बोलायला गेलं तर माणसांपेक्षा नाही मुके जनावर खूप चांगले. माणसं कधी बी आपल्या पाठीत वार करतील, पण मुके प्राणी नाही करत. पाठीत वार कधीच करत नाहीत मुके प्राणी. माणसं आहे, मला एवढा अनुभव, मला खूप अनुभव आहे याबद्दल. चला, ज्यांनी कुणी लाईक केलंय त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि या सगळ्यांनी मला भरपूर चांगला सपोर्ट केलाय सगळ्यांनी, त्याबद्दल बी सगळ्यांचं धन्यवाद आहे. आपलं सबस्क्रायबर तर झालेले जास्त, पण चॅनेल मोनोटाईज झालेला नाहीये, तर त्यासाठी मला सगळ्यांनी सपोर्ट करा. मला तर प्राण्यांसाठी काय ना काय करायचं आहे. बघा ही त्याची जागा मशीन खाली आहे, तर त्यांनी जागा केली, स्वतःच त्यांनी जागा केली लपायला. इथं लपून बसतो. मग मी काय करते, जास्त लक्ष नाही जावं म्हणून काहीतरी आडवं पण ठेवते त्याच्या समोर.
कारण की कसं मुक्या प्राण्यांना सगळे समजून नाही घेत ना. कोणी कोणीच असतं जे मा मुक्या प्राण्याला समजून घेत. त्यांना पैसा, धन, दौलत, संपत्ती हे काहीच नको असतं. त्यांना फक्त चार टाइम, दोन टाइम खायला दिलं तर ते खुश होतात. तेवढंच करायचं असतं फक्त, बस खायला द्या. माणूस हा खूप मतलबी प्राणी आहे, पण हे मुके प्राणी मतलबी नाहीत, खूप चांगले. तर चला, मला वाटतं मी जास्त वेळ दहा मिनिटापेक्षा जास्त घेतलेला आहे. तर सगळ्यांना बाय बाय. काय चुकीचं बोलले असेल तर माफ करा, कारण की मी जेव्हा मला अनुभवनुसार मी बोलते. आता एकशे वीस आलेले आहेत, तर कोणी आले असेल तर त्यांनी लाईक करून टाका पटापट. मी लाईक ह्यासाठी करायला सांगते कारण की एक आपला चॅनेल पळला जातो लवकर. चॅनेल बी आपल्याला मोनोटाईज करायचा आहे, तर त्यासाठी तुमचा सपोर्ट लागणार आहे. तर अजून कोण असेल, कुणाला काय बोलायचं असेल तर बोलू शकताय. तर चला, मला वाटतं कुणाला बोलायचं नाहीये. ठीक आहे, मी सगळ्यांची रजा घेते. आता शहाण्णव आलेले आहेत. बंड्या, चंकी नाही आहे ना आता. चंकी आमचा एक खाली एक रूम आहे ना, तो खालच्या रूम मध्ये बसतो तो. तर चला, सगळ्यांचं सगळ्यांना बाय बाय. आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी मला सपोर्ट केला त्यांना मी मनापासून धन्यवाद करते. आई जगदंबे सगळ्यांचं कल्याण करो. तर सगळ्यांना बाय बाय.